जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना ताई दादांना मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. झाले का जेवण? या थोडा वेळ सर्वांनी, या थोडा वेळ सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो मित्रांनो, झाले का जेवण सर्वांचे? शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्र.
शुभ दुपार ताई दादांनो, शुभ दुपार. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ, या थोडा वेळ गप्पा मारूया ताई दादा मित्रांनो. आहे का पाऊस? आहे का पाऊस ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ गुरुवार सर्वांना. ताई दादांनो मित्रांनो, शुभ गुरुवार. झाले का जेवण सर्वांचे? या सर्वांनी फराळ करायला. या सर्वांनी फराळ करायला ताई दादांनो मित्रांनो. या फराळ करायला. या फराळ करायला ताई दादांनो मित्रांनो, या फराळ करायला. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. या फराळ करायला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना.
ताई दादांना मित्रांनो या लवकर. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय त्या दादांनो, खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे तर काय दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांना मित्रांनो. कसे आहात ताई दादांनो? कसे आहात? कसे आहात ताई दादांनो? कसे आहात ताई दादांनो मित्रांनो? झाले का जेवण? जय शिवराय, जय शिवराय सर्वांना. या फराळ करायला सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, या फराळ करायला. झालं का जेवण तुमचे? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा, good afternoon, good afternoon Kallappa दादा, शुभ दुपार. जेवण झाले का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा, जेवण झाले का? माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद दादा. दादा, जेवण झाले का दादा? कल्लाप्पा दादा, तुमचे झाले का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा, जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. जय शिवराय, जय शिवराय. आत्ता जेवतो दादा. हो चालेल कल्लाप्पा दादा, जेवा, जेवण करा दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं. खूप खूप धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो?
खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताईदादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताईदादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. एक तारीख ओके, 2 तारीख त्यानंतर 4 तारीख ओके. श्री गुरुदेव दत्त सर्वांना ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? झाले का जेवण सर्वांचे ताईदादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो ताईदादांना मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.